सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक 6 जून 2024 रोजी मध्यरात्री 3:30 वाजेच्या सुमारास तक्रारदार रामकृष्ण महादेव जमावे, राहणार सुदामानगर, शेगाव यांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या घरात घरफोडी झाल्याची माहिती दिली. घरफोडीत एक अनोळखी इसम 25 ते 26 वर्षाच्या चोरट्याने त्यांच्या घरात घुसून त्यांचा विवो कंपनीचा, जिओ कंपनीचा असे दोन मोबाईल व त्यांच्या किराणा दुकानातील गल्ल्यात 500 रुपये चोरून नेल्याचे सांगितले. सदर माहिती ठाण्यातील पोलिसांनी ठाणेदार श्री हेमंत ठाकरे यांना दिली असता त्यांच्या मार्गदर्शनात व सूचनेप्रमाणे पोलीस स्टेशनचे नाईट ड्युटीला असलेले पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र झाडोकार व पोलीस कॉन्स्टेबल किशोर साबे यांनी फिर्यादीचे घर परिसरात पेट्रोलिंग करून एक तासाच्या आत एक संशयित इसमास ताब्यात घेतले. त्या इसमास पोलीस स्टेशन शेगाव शहर पोलीस स्टेशनला आणताच फिर्यादीने त्या संशयिताला ओळखून हाच तो चोरटा असल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी त्या चोरट्याला त्याचे नाव, गाव विचारले असता त्याने त्याचे नाव विठ्ठल सोपान भांड, वय वर्ष 30, राहणार ग्राम तोरणवाडा, तालुका चिखली, हमू गौरानगर, MIDC Khamgaon असे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी त्या चोरट्याचे रेकॉर्ड तपासले असता तो चोरटा खामगाव येथील घरफोडीचा सराईत गुन्हेगार असल्याचे उघड झाले. पोलिसांनी त्याचे अंगझडतीत फिर्यादीचे चोरून नेलेले 19,000 किमतीचे दोन मोबाईल व दुकानाच्या गल्ल्यातून चोरून नेलेले नगदी 440 रुपये असा एकूण 19,440चा मुद्देमाल मिळून आला. तो मुद्देमाल फिर्यादीने ओळखून त्याचा असल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी तो मुद्देमाल पुरावे कामी जप्त केला व फिर्यादीच्या रिपोर्टवरून नमूद आरोपीवर अपराध क्रमांक 318/2024, कलम 457, 380 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Ganesh Wakekar करीत असून आरोपीला घरफोडीच्या गुन्ह्याबाबत विचारपूस सुरू आहे. शेगाव शहर पोलिसांच्या नाईट पेट्रोलिंग ड्युटीतील सतर्कतेमुळे एक तासाच्या आत घरफोडीतील सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात यश आले आहे. शेगाव शहर पोलिसांच्या या कारवाईचे फिर्यादी रामकृष्ण जमावे यांनी कौतुक करून आभार व्यक्त केले आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.